नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहे mantha_bailbajar दिनांक दहा एक दोन हजार पंचवीस. आज आपण संपूर्ण जातीमध्ये बैल बघणार आहोत मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ आपण पुढे कंटिन्यू करू. चला, धन्यवाद.
चोरून नाही आणले, वाजून द्यायचे, वाजून गाजून द्यायचे.
नमस्कार भैया, शेतकरी एक व्यापारी आहे भैया आपण?
नमस्कार. आम्ही शेतकरी आहे बाय.
शेतकरी आहे का? किती दाते आहे गोर?
हे पहा ना, दोन दात आहे.
दोन दात आहे का?
हो.
काय किंमत सांगताय त्याची?
हे जे का पस्तीस हजार.
पस्तीस हजार का? करंट दिसतंय, एकदा फिरवा ना त्याला.
हा, पहा ना.
मित्रांनो बघू शकता करंट गोर आहे मित्रांनो, एकदम दोन दात मध्ये गोर आहे. <laughs> बघू शकता आपण. पस्तीस हजार त्याची किंमत सांगतायत मित्रांनो. एकदा एकदा नंबर सांगा ना त्याचा, नंबर सांगा तुमचा.
आमच्या का seven three nine one nine five two zero one six.
हा, इथून नाही गेला तर आपण घरून पण देऊ शकता का?
हो.
मित्रांनो इथून नाही गेला तर आपण घरून पण खरेदी करू शकता. गोर आवडल्यास नक्कीच खरेदी करा मित्रांनो. धन्यवाद. नमस्कार काका, कुठले काका आपण?
नमस्कार नमस्कार. ते सोमनाथ जळगाव रामनगर पशी.
रामनगर पाशी का? किती बैल आणले होते आज?
पाच आणले ते, पाच.
पाच आणले होते. किती राहिले?
दोन राहिले आता.
दोन राहिले का? दाती कसे आहे ते पाहू दे,
हे कडदात आहे. दाता.
दात बा दाखवा ना मित्रांनो. कडदात बैल आहे मित्रांनो, पाहू शकता आपण.
बा कडदात बैल आहे.
कडदात बैल आहेत
हा.
दोन्ही पण. कडदात करायले का मित्रांनो?
हा हो. ए
कडदात बैल आहे. कामाची सर्व सर्व गॅरंटी आहे का?
पूर्ण गॅरंटी.
पूर्ण गॅरंटी आहे का? मार्के नाही ना मित्रांनो?
नाही ना, लय गरीब बैल.
गरीब बैल आहेत मित्रांनो, मार्के नाहीत. बघू शकता आपण बैल. किंमत काय सांगताय त्याची?
पासष्ट हजार सांगू राहिलो.
पासष्ट हजार का? व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होऊन जाईल ना?
कमी जादा होईल ना.
नंबर सांगा एकदा तुमचा.
सत्तर तीस छप्पन एकसष्ट बेचाळीस.
सत्तर तीस छप्पन एकसष्ट बेचाळीस. मित्र इथून नाही गेलं तर घरून पण देऊ शकता का मित्रांनो? इथून नाही गेलं बैल तर आपण घरून पण खरेदी करू शकता मित्रांनो. बैल पाहू शकता आपण, सारख्या मापाचे आहेत मित्रांनो, एका रंगाचे बैल आहेत. बघू शकता आपण, कामाची सर्व गॅरंटी देत आहेत व्यापारी. कडदात बैल आहे मित्रांनो, आवडल्यास नक्कीच खरेदी करा. धन्यवाद. नमस्कार काका, कुठले काका आपण? देळगाव आहे का? व्यापारी आहे शेतकरी आहे? शेतकरी आहे का? किती किती दात आहे गोरे? बच्चे आहे का? आता दोन्ही कामाची सर्व गॅरंटी आहे का? रेंगेला आणले का? किंमत काय सांगते त्याची? नव्वद हजार रुपये. एकदा फिरवा ना मित्रांनो. बघू शकता आदत गोरे आहे मित्रांनो. बघू शकता देळगाव मैचे गोरे आहेत मित्रांनो, शेतकऱ्यांचे गोरे आहेत. बघू शकता आपण ठेवण दोन्ही गोऱ्याची सारख्या एका मापाचे आहेत मित्रांनो. एक रंगी आणि एक शिंगी गोरे सांगितलं तरी चालतंय मित्रांनो. एकदा नंबर सांगा ना तुमचा. पंच्याण्णव पंचेचाळीस पासष्ट शहात्तर एकसष्ट. इथून नाही गेले तर घरून पण देऊ शकता का मित्रांनो? इथून नाही गेले तर घरून पण खरेदी करू शकता आपण, असे शेतकरी म्हणत आहेत. गोरे आवडल्यास नक्कीच नंबरवर कॉल करा आणि गोरे खरेदी करा मित्रांनो. धन्यवाद. भैया नमस्कार, किती दात आहे गोर? आदत आहे का? काय किंमत सांगतोय? बावन्न हजार आहे का? छकडीला धरलं का? कामाला चालू आहे का? एकदा फिरून आण ना. मित्रांनो बघू शका बघू शकता आपण आदत गोर आहे मित्रांनो, छकडीला धरलेलं आहे, कामाला चालू आहे म्हणतात. चांगल्या मापामध्ये गोर आहे मित्रांनो, पाहू शकता आपण पायात वगैरे. किंमत काय सांगता भैया त्याची? हा बावन्न लय झाले रे, बावन्न हजार सांगताय का? व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होऊन जाईल ना. नंबर सांगितला तुझा. पंच्याण्णव एकसष्ट बहात्तर त्रेपन्न पस्तीस. इथून नाही गेलं तर आपण घरून पण देऊ शकता का मित्रांनो? इथून नाही गेलं तर घरून पण आपण खरेदी करू शकता मित्रांनो. बघा सांगायची किंमत बावन्न हजार आहे मित्रांनो, व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होऊन जाईल मित्रांनो. बघू शकता आपण एकदा गोरं कसं आहे, मोठ्या मापामध्ये गोरं आहे मित्रांनो. आवडल्यास नक्कीच खरेदी करा. धन्यवाद. भैया नमस्कार.
नमस्कार.
आज किती आणले होते?
आठ आणले होते दादा.
आठ आणले होते का? कि हे एकच राहिला का? काय किंमत सांगतो याची?
पंचावन्न हजार.
पंचावन्न हजार का? दाती कसं आहे?
सहा दात.
कामाची गॅरंटी आहे सर्व? आवताला
अवताला नीताला.
मार्का नाही ना?
नाही नाही.
एकदा फिरून आण ना. मित्रांनो बघू शकता मित्रांनो बैल कसा आहे मित्रांनो, कामाची सर्व गॅरंटी मानतायत मित्रांनो व्यापारी. दाती कसा आहे म्हणला?
सहा दात.
सहा दात आहे का? किंमत काय सांगितली?
पंचावन्न हजार.
पंचावन्न हजार का? एकदा नंबर सांग तुझा.
ब्याऐंशी पंच्याहत्तर चाळीस सत्त्याण्णव अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी.
ब्याऐंशी पंच्याहत्तर चाळीस सत्त्याण्णव अठ्ठ्याऐंशी. मित्रांनो गोर आवडल्यास नक्कीच खरेदी करा मित्रांनो. इथून नाही गेलं तर आपण घरून पण खरेदी शकता खर खरेदी करू शकता मित्रांनो. आवडल्यास नक्कीच खरेदी करा. धन्यवाद.